रामनगर येथे 23,000 रुपये किमतीचे 928 ग्राम गांजासह एक आरोपी जेरबंद. जालना स्थानिक गुन्हे शाखेची कार्यवाही. दिनांक 18 ऑगस्ट रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व अंमलदार माहिती घेत असताना श्री योगेश उबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांना गुप्त बातमीदारामार्फत इसम नामे राजेश शांतीलाल जयस्वाल, वय वर्ष 38, राहणार रामनगर, जिल्हा जालना हा स्वतःच्या फायद्यासाठी मानवी आरोग्यास अपायकारक असलेले मादक पदार्थ गांजा अवैधपणे ताब्यात बाळगून त्याची चोरटी विक्री करीत असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यावरून रामनगर येथे छापा कारवाई करून राजेश शांतीलाल जयस्वाल याच्या घरातून 23,000 रुपये किमतीचा 928 ग्रॅम मादक पदार्थ गांजा जप्त करण्यात आला आहे. संभाजी तनपुरे यांच्या तक्रारीवरून नमूद इसमाविरुद्ध पोलीस ठाणे मौजपुरी येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरील कारवाई श्री पंकज जाधव, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जालना, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, सचिन खामगळ, जगदीश भावने, कैलास खारडे, रुस्तुम जैवा, रमेश राठोड, प्रशांत लोखंडे, किशोर पुंगळे यांच्याकडून केली आहे.